नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेली दहा हजार नऊशे बेचाळीस क्विंटल जास्तीचा दर मिळालेला आहे तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल जाते चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी अवकालेली नव्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल जाते हलवा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली दहा हजार क्विंटल जास्तीचा दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली चार हजार पाचशे एकतीस क्विंटल जास्तीचा दर आहे दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल.